नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे अध्यक्ष भगवानराव देशमुख यांची महत्त्वपूर्ण माहिती काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे विविध मागण्यासंदर्भात 9 सप्टेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा व आंदोलन केले जाणार असल्याची माहिती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिली. तसेच या संदर्भात महिला व बाल विकास विभागाच्या सचिव यांना निवेदन देण्यात आले आहे. FRS करण्याची जबरदस्ती अंगणवाडी सेविकांना केली जाते. असे करून लाभार्थ्याकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे किंवा OTP देण्याची असमर्थता आदी समस्यामुळे FRS होऊ न शकल्यास अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्यांचा आहार बंद करण्याची धमकी दिली जाते. लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्यांचे FRS होत नाही म्हणून लाभार्थ्याला आहारापासून वंचित ठेवू नये. नेटवर्क किंवा OTP न मिळाल्यामुळे FRSचे काम होत नाही, त्यासाठी कर्मचाऱ्यांना जबाबदार धरण्यात येऊ नये. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करण्यात येत आहे. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडीच्या मूळ कामावर त्यांचा विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या. त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडेच ठेवण्यात यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. या सर्वेक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण व तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमचे वैरभावना निर्माण होईल. असे अंगणवाडी सेविकेला गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल. प्रधानमंत्री मातृवंदना योजना काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवासमाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी, ही मागणी प्रलंबित आहे. यासह विविध मागण्यांचा यात समावेश असल्याचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी सांगितले.